मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एकही Pakistani Maharashtra मध्ये राहणार नाही असं म्हटलेलं आहे. आजच किंवा उद्यापर्यंत सगळे Pakistani निघून जातील अशी माहिती सुद्धा Fadnavis आंनी दिली आहे. Maharashtra तले सगळे Pakistani सरकारला सापडल्याचं सुद्धा Fadnavis आंनी सांगितलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, अंतिम मुदत देण्यात आलेली होती Pakistani नागरिकांना भारत सोडण्याचे आणि आजचा शेवटचा दिवस आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एकही Pakistani Maharashtra त राहणार नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. आजच किंवा उद्यापर्यंत हे सगळे Pakistani निघून जातील असंही Fadnavis आंनी म्हटलंय. त्याचबरोबर Maharashtra तील सगळे Pakistani सरकारला सापडल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय.
आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे Pakistani नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही Pakistani नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
Zee twenty-four Taas.